सारखं झालेलं आहे. भोकर मतदारसंघात नानांपासून, वडिलांपासून, आईपासून ते आज माझ्यापर्यंत आमच्या कुटुंबांनी भोकर मतदारसंघाला आपलं कुटुंबच समजलेलं आहे. आणि त्यामुळे आज जेव्हा एक तरुण या कुटुंबात सहभाग झालेला आहे, तर मला असं वाटतं माझं पहिलं पाऊल मी तरुणांसाठी मांडलं पाहिजे आणि पुढे माझं पाऊल तरुणांसाठी जायला पाहिजे. त्यामुळे आम्ही असं एक उपक्रम विचार केला की आम्ही युवा उमेदवरनं एक पेज उघडूया सोशल मीडियावर. आपले बरेच तरुण सोशल मीडियावर असतात आणि सकाळी डोळे उघडले उघडले आपल्या फोनवर आपलं सोशल मीडिया अकाउंट्स चालू होतात. पहिलेचा काळ न्यूजपेपर उघडायचे, आता आम्ही डायरेक्ट सोशल मीडिया उघडतो. त्यामुळे ह्या प्लॅटफॉर्मवर आम्ही असं विचार केला की युवकांचे जे प्रश्न असतात, मतदारसंघात प्रचाराच्या वेळेस जेव्हा दौरा झाला तेव्हा युवकांचे प्रश्न होते, आम्हाला रोजगारची संधी कशी उपलब्ध होईल, आम्हाला लवकरात लवकर कनेक्टिव्हिटी कशी भेटेल, आमच्यात आणि रोजगारामध्ये किंवा आमच्यात आणि करिअर गायडन्समध्ये ह्या सगळ्या गोष्टीत काय एक लिंक आम्ही तयार करून देऊ शकतो. त्यामुळे आम्ही असा एक उपक्रम विचार केला, त्याचा अर्थच म्हणजे युवा उमेद. आम्ही एक उमेद द्यायला प्रयत्न करतोय आपल्या युवकांना, भोकर मतदारसंघाच्या युवकांना. नक्कीच त्याच्या पुढे नांदेड जिल्ह्याच्या पूर्णपण आम्ही प्रयत्न करूया की सगळ्यांना आपण ही अपॉर्च्युनिटी प्रेझेंट करूया. ह्याच्या अंतर्गत आम्ही लोकांना प्रशिक्षण देणार, माहिती देणार, मार्गदर्शन देणार आणि वर्षभर वेगळे वेगळे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. सगळ्यात पहिलं पाऊल आम्ही प्रचाराच्या वेळेस आचारसंहिताच्या अगोदर एक आम्ही प्रोग्राम घेतलेला, जिकडे मला कळालं की आमच्या मतदारसंघात बरेच असे स्टुडंट्स आहेत ज्यांना आर्मीमध्ये जॉईन व्हायची त्यांची एक इंटरेस्ट उद्भवली. त्यामुळे आर्मीला जॉईन करायला आपल्याला काय काय एक्झाम्स द्यावं लागतात किंवा काय काय शिकावं लागतात, फिजिकल फिटनेस काय असतं आणि एक्झाम्स काय असतात, त्याच्यावर आम्ही एक छान एक प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला. आणि त्याच्यानंतर आचारसंहिता लागल्यामुळे आम्हाला पेज उघडता आलं नाही आणि आज आपल्याला सुंदर एक दिवस असा मिळालेला आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाचे खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या शुभ दिवशी आपल्याबरोबर पालकमंत्री साहेब आणि मंचावर सगळे जे ज्येष्ठ आहे त्यांच्यासोबत आपण हा पेजचा लॉन्चिंग करूया आणि लॉन्च झाल्यानंतर लवकरच 22 फेब्रुवारीला आपला रोजगार मेळावा जे घेणार आहोत त्याची सुद्धा लॉन्चिंग आणि डेट आज डिक्लेअर करूया. त्यामुळे मी विनंती करेल सगळ्यांना की आपण पेज लॉन्चिंगकडे या स्क्रीनजवळ यावं.